हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ही शिजवले सांबारसाठी डाळ, लाल भोपळा आणि शेवग्याची शेंग. त्याच्यानंतर हे उत्तप्प्याचं पीठ आहे. आता याची नारळाची चटणी बनणार आहे. खोबरं टाकणं अजून बाकी आहे, नारळ फोडायचा आहे. हा भात बनवायला ठेवला आहे, जो दुपारी सांबारबरोबर खाल्ला जाईल. सांबारबरोबर भात खूप छान लागतो. अर्ध्या पिठाचे डोसे बनवीन आणि अर्ध्या पिठाचे उत्तप्पा बनवेन. तर उत्तप्प्याची पूर्ण तयारी झाली आहे. कांदा, टोमॅटो जे बी काही त्याच्यामध्ये लागतं, कोथिंबीर हे सगळं चिरले. बारीक मिरची म्हणजे लाल पिकलेली किंवा हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता. तर अगोदर मी सांबार बनवून घेईन, त्याच्यानंतर चटणी करेन आणि नंतर गरम गरम डोसे काढेन. आता सांबार फोडणीला टाकले, आता बाकी आहे चटणी, उत्तप्पा आणि डोसा बनवायची. पण त्याच्या अगोदर हा आता यांच्यासाठी ज्यूस बनवून देते. तर हा ज्यूस आहे ना, यांच्या डोळ्यासाठी रोज मी यांना प्यायला देते बनवून. तुम्हाला मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की यांना काचबिंदूचा त्रास आहे, म्हणून औषधांबरोबर यांना हे असे घरगुती उपायसुद्धा आम्ही करतो. याने डोळ्यांना बराचसा फरक पडलेला आहे. प्रेशर डोळ्याचं एकदम नॉर्मल आहे. तर आजच्या या ज्यूसमध्ये एक काकडी, एक गाजर, अर्धा लिंबू आणि एक अद्रकचा तुकडा टाकून मी
हो, नारळ किती रुपये?
चाळीसच आहे सगळीकडे.
बारीक वाटून याचा ज्यूस बनव बनवणार आहे.
खाली पस्तीस आणि वर तो बत्तीस आणि नारळमध्ये सडलेलं नारळ होतं.
नारळ मध्ये आणलं का? होय.
छत्रपतीमध्ये गेलं मग पुढे काय?
तुमचा ज्यूस.
एवढा मोठा ग्लास एवढा.
हां.
काकडी गोल चिरून टाकायची असते.
आता ते हे करायचं.
काय करायचं?
काय ते?
हे होतं पावा.
हो.
काय खरं नाही. नारळ
कधी कधी आवळा, पालक, काकडी, लिंबू
आज मला आंघोळ व्हायचं नाही.
मग सांगितलं नाहीस.
याचासुद्धा ज्यूस करत असते.
त्याचं दोन असते
हां.
काय नाही काय.
अरे लिंबू म्हणतात की आणलं कुठं ठेवलं?
अगं मगाशी तर दाखवलं ना तिने. हा.
तर हे सगळं आता माझं वाटून झालं आहे बारीक आणि आता मी याचा ज्यूस काढणार. यांचं चाललं आहे नारळ फोडायचा, त्याच्यामुळे तुम्हाला खटखट असा आवाज येतोय.
हम्म.
बघून आला मोठा आला.
आता एवढा सगळा लागणार नाही, अर्धा ठेवते.
हो.
आहे का नाही? ते ग्लास घ्यायला तरच ते.
आता हे थालीपीठ थापून घेते. दुपारी यांच्या डब्यासाठी काय द्यायचं ते काय कळलंच नाही, म्हणून आता थोडंसं थालीपीठचं पीठ भिजवून घेतलं. याच्यामध्ये बीटरूट, कोथिंबीर, हिरवी मिरची, त्याच्यानंतर लाल तिखट, हळद वगैरे सगळं टाकून हे मी थालीपीठचं पीठ तयार केलं आणि याच्यात आता थालीपीठ काढून घेते. आणि हो, गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ हे सुद्धा ह्याच्यात टाकलेलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ. आणि याच्याबरोबर बनवलेली आहे थोडीशी मुगाची उसळ आणि हे आता यांच्या डब्यासाठी होऊन जाईल. तर बघा, सांबारला मस्त अशी उकळी फुटली आहे. खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवून झाले. आणि आता मी पहिल्यांदा काढेन उत्तप्पा, कारण ह्यांना वेळ होईल जायला, त्याच्यामुळे पहिल्यांदा यांना अगोदर उत्तप्पा बनवून देते आणि त्याच्यानंतर मग डोसे करेन. तर मगाशी मी गाजर काकडीचा ज्यूस केला होता, तर त्याचा हा चोथा आहे उरलेला, याच्यामध्ये पण अजून रस आहे. तर हा जो चोथा आहे ना तो मी आता डोशाच्या पिठात टाकेन, चांगला मिक्स करेन आणि त्याचे एक दोन तीन डोसे होतील, ते मी आता करून घेणार आहे. ज्या दिवशी थालीपीठ आणि डोसे बनतील त्या दिवशी तो काही चोथा मी टाकत नाही, ह्याच्यामध्येच ॲड करते पिठांमध्ये आणि त्याचं बनवून घेते. इतर वेळेला मात्र तो चोथा फेकला जातो. ज्यूस हा घरात रोज बनतो. आणि बघा आता उत्तप्पा, सांबर आणि चटणी बनवून झाले. तर आता हे मी यांच्यासाठी प्लेट तयार केलेली आहे. तर अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्याच्यानंतर यांना खायला देते. आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you.